लग्नानंतरचे प्रेम भाग एकोणचाळीसावा. धनश्री लाजत गालातच हसली. हे एक बरं झालं. आता सुमित आल्यावर मी त्याच्याशी बोलून घेते. त्याचा काही फोन वगैरे आला होता का गं? त्या धनश्रीकडे पाहत प्रश्नार्थक नजरेने म्हणाल्या. नाही. पण मेसेज आला होता यायला लेट होईल म्हणून. बरं चल मग आता खाली. आता तो बाहेरूनच काहीतरी खाऊन येईल. चल तू आमच्यासोबत जेवून घे. नको, तुम्ही घे जेवून घ्या. मी थोडा वेळ त्याची वाट पाहते. अगं धनश्री, मी पण केव्हाची त्याला फोन लावते, पण तो माझा फोन घेत नाही. अगं तो अजून मीटिंगमध्ये असेल, त्याला यायला उशीर होईल म्हणून त्याने मेसेज करून सांगितलं ना. आधीच तुझं डोकं दुखत होतं आणि अशी उपाशी राहिलीस तर अजूनच दुखेल. आणि उद्या गावी पण जायचं आहे ना तुम्हाला, मग आता असं आजारी पडून चालणार नाही. त्या तिला चिडवत म्हणाल्या. त्यांच्या बोलण्यावर ती पण लाजून लाल झाली. बरं चल, तू थोडं खाऊन घे, मी तुझं काही ऐकून घेणार नाही हां, म्हणत त्या तिला खाली घेऊन आल्या. सर्वजण हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते. धनश्री पण त्याच्यासोबतच बसली, पण तिचं मन मात्र सुमितच्या विचारात हरवून गेलं होतं. त्यानंतर सर्वांनी सोबतच जेवण केलं. धनश्रीने पण थोडं खाल्लं आणि उठून रूममध्ये निघून आली. काल रात्रीच्या जागरणाने तिच्या डोळ्यावर चांगलीच झोप आली होती. सुमितने तर अजूनही फोन केला नव्हता. बराच वेळ मीटिंग चालू होती, त्यामुळे तो तिला फोन करू शकला नाही. त्याची आणि त्याच्या फोनची वाट पाहून थकून शेवटी धनश्री निद्राधीन झाली. बऱ्याच वेळाने त्याच्या गाडीचा आवाज आला. वैशाली मात्र त्याची वाट पाहत अजूनही हॉलमध्ये बसून टी व्ही पाहत होत्या. अगं मम्मा, तू अजून जागी आहेस? कशाला जागरण करतेस? मी बाबांना सांगितलं होतं ना मला यायला लेट होईल म्हणून. अरे सुमित, असा रे कसा तू? ती पोर तुझी जेवायला वाट पाहत बसली होती. तिला एक फोन तरी करायचास ना. अगं मी तिला मेसेज केला होता जेवून घे म्हणून. तो गोंधळून म्हणाला. बरं ती जेवली की नाही? हो, मी तिला समजवल्यानंतर जेवल्या मॅडम. बरं तुझे काय ठरले आहे? कधी निघताय गावी जायला? निघू का आत्ता असाच? सुमित त्यांची फिरकी घेत म्हणाला. नको नाटकी करूस, जसं काय नको म्हटल्यावर जायचं राहणारच आहेस. आता त्या त्याची फिरकी घेत होत्या. बरं तू बाबांशी बोललीस का? तो सोफ्यावर बसत म्हणाला. हो रे, माझं त्यांच्याशी बोलणं झालं आहे.
मग सकाळी निघतो आम्ही. बरं मम्मा, आता तर खूप कंटाळा आलाय मला. अजून काही बोलायचं असेल तर आपण सकाळी बोलूया ना. तो तोंड बारीक करत म्हणाला. बरं ठीक आहे, जा आराम कर. Good night. Vaishali त्याचा तो केविलवाणा चेहरा पाहून हसत म्हणाल्या. Good night, love you mom म्हणत तो त्याच्या रूममध्ये जायला निघाला. धनश्रीने दरवाजा पुढे लोटला होता. तो आत आला तर ती डाराडूर झोपली होती. काही क्षण त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. ही झोपेत पण किती क्यूट दिसते म्हणत त्याने हळूच तिच्या कपाळावर किस केलं आणि फ्रेश व्हायला आत निघून गेला. ती मात्र खरंच गाढ झोपली होती. थोड्या वेळाने बाहेर येऊन तो तिला बिलगून मिठीत घेऊन झोपला. रात्री लवकर झोपल्यामुळे धनश्रीला पहाटेच जाग आली. स्वतःला सुमितच्या मिठीत पाहून ती सुखावली. तिची नजर आता त्याच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. किती मूर्खपणा करत होते मी एवढे दिवस. या अमूल्य सुखाला स्वतः पण मुकले आणि याला बिचाऱ्याला पण त्यापासून वंचित ठेवलं. पण आता नाही. आता मी तुला कधीच माझ्यापासून दूर करणार नाही. ती त्याच्या कपाळावर ओठ टेकवत भावनेच्या भरात ती त्याला बिलगली. तशी त्याला जाग आली. तो तिच्याकडे पाहून भुवया उंचावत काय म्हणून विचारत होता. ती पण नजरेनंच काही नाही म्हणाली आणि त्याच्या डोळ्यात पाहत राहिली. तसं त्याने तिला जवळ ओढलं. अशी पाहतेस ना, तेव्हा तुझ्या या खोल खोल डोळ्यात बुडून जावंसं वाटतं, तो आतुर होत म्हणाला. तशी तिची धडधड वाढली. मग का थांबतोय स्वतःला? ती थरथरत्या ओठांनी कापऱ्या आवाजात म्हणाली. फक्त तुझ्यासाठी, तो जड आवाजात म्हणाला. I love you Sumit. ती त्याला घट्ट बिलगत म्हणाली. तसे तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे पश्चातापाचे अश्रू वाहत होते. सुमितच्या समजूतदारपणापुढे शेवटी तिच्या रागाचे प्रेमात रूपांतर झाले होते आणि तिच्या आतापर्यंतच्या वागण्यासाठी ती आता स्वतःला कोसत होती. तिचे सर्वच गैरसमज दूर झाले होते. आतापर्यंत तिला वाटायचं श्रीमंत घरची मुलं घमंडी असतात. पण सुमितचं वागणं पाहून तिचा सर्वात मोठा गैरसमज दूर झाला होता. बरं चल, जायचं आहे ना? आवरून घे, लवकरच निघूया, तो तिच्याकडे पाहून मंद हसत म्हणाला. ती नजरेनेच हो म्हणाली. थोड्या वेळाने ते दोघे पण त्याचं आवरून खाली आले. अरे तुम्ही दोघे अजून इथेच? मला वाटलं तुम्ही गावी पोहोचला. त्या दोघांना येताना पाहून आत्या म्हणाल्या. काय आत्या, कोण गावी जातंय? प्रिया चकित होत म्हणाली. अगं म्हणजे तुला धनश्री काहीच बोलली नाही का?
आत्या प्रियाकडे पाहत म्हणाल्या. नाही गं, आता काय, ती तर मला विसरूनच गेली. आता तिला सुमित दादा आवडायला लागला ना. प्रिया भुवया उंचावत म्हणाली. अगं प्रिया, मी काल तुझ्याशी बोलायला आले होते, पण तू रूममध्ये नव्हतीस आणि जेवणानंतर तुला सांगणार होते तर तू फोनवर बोलत होतीस. बरं बरं, तू आता मला पक्की विसरून गेली हे मला समजलंय. प्रिया गाल फुगवून म्हणाली. सॉरी ना प्रिया. धनश्री तिच्याजवळ जात म्हणाली. असं सॉरी नको आहे मला. प्रिया तोंड फिरवून बोलली. मग कसं बोलू सॉरी? हे बघ, मी कान पकडते. सॉरी म्हणत धनश्रीने कान पकडले. नाही, असं नाही, मी पण येणार तुझ्यासोबत गावी. प्रिया पाठमोरी उभी राहून तिची मजा घेत गालात हसत बोलत होती. धनश्री आधी गप्प झाली. बरं चल ना मग, त्यासाठी एवढी नाटकी करायची काय गरज आहे? धनश्री तिची फिरकी घेत म्हणाली. मग तर मी पण येणार तुमच्यासोबत गावी. आत्या प्रियाला साथ देत म्हणाल्या. इकडे सुमितचं तोंड मात्र पाहण्यासारखं झालं होतं. धनश्रीने मात्र त्याचं नाटक ओळखलं होतं. काय गं प्रिया, का छळतेस माझ्या पोराला? वैशाली मध्येच म्हणाल्या. अगं काकू, मी त्याला कुठे काय बोलतेय? प्रिया म्हणाली. अगं तू त्याला बोलत नाहीस, पण त्याचा चेहरा बघ कसा बघण्यासारखा झालाय. आई, आता तू पण सुरू झालीस? राहू दे, मी जातो परत रूममध्ये. सुमित पण खोटं खोटं रागवत म्हणाला. नाही बाबा, आम्ही तुमच्यामध्ये येत नाही गे. आत्या आणि प्रिया त्याच्यावर हसत त्याला म्हणाल्या. अगं वैशाली, हे बघ तुझा फोन वाजतोय. म्हणत संजयराव त्यांचा फोन घेऊन आले. कोण आहे? अगं वहिनी आहेत. संजयराव त्यांच्याकडे फोन देत म्हणाले. अहो आत्या, थोड्या वेळापूर्वी तर माझं आणि त्यांचं बोलणं झालं. बरं आधी बोल तरी फोनवर, काय म्हणतायत ते बघ. संजयराव म्हणाले. हॅलो म्हणत वैशाली लताताईंशी बोलत थोडं बाजूला गेल्या. काय मग, झाली का निघायची तयारी? संजयराव सुमितच्या पाठीवर थाप देत म्हणाले. हो, ऑलमोस्ट झालीच म्हणायची. सुमित केसातून हात फिरवत लाजत म्हणाला. मला वाटलं हनीमूनला तिला घेऊन बाहेर कुठेतरी जाशील, तर हा निघालाय गावी. संजयराव गालात हसत त्याला चिडवत म्हणाले. तिलाच गावी राहायची हौस आहे, त्याला मी तरी काय करू? सुमित म्हणाला. तिला म्हणजे आतापासून एवढं बायकोचं ऐकायला लागलास होय? मग पुढे जाऊन तुझं काही खरं नाही बाबा. ते पुन्हा त्याला चिडवत म्हणाले. बाबा बास ना आता, मला सर्व समजतंय बरं का. आणि सकाळपासून आत्या आणि प्रिया कमी होती, त्यात भर म्हणून आता तुम्ही पण सुरू झालात ना. गरिबाला अजून किती त्रास द्याल? मी आपला माझ्या आजूकडे जातो, तिचं मला समजून घेते.
म्हणत सुमित नाटकीपणा करत आजीच्या रूमच्या दिशेने जायला निघाला. तेवढ्यात समोरून वैशाली फोनवर बोलून परत आल्या. फोनवर बोलून आल्यावर मात्र त्याच्या चेहऱ्यावर वेगळंच हसू दिसत होतं. सुमित आईकडे बारीक डोळे करून पाहत होता, पण त्यांच्या हसण्याचा त्याला काही अर्थ लागत नव्हता. तो विचार करत तसाच पुढे निघून गेला. विचार करतच सुमित आजीच्या रूममध्ये गेला. आजी नुकतीच उठून बेडवर बसली होती. आजी, ए आजू, तू बरी आहेस ना? तो आजीला बिलगत म्हणाला. कोण? सोमू? सोमू बाळा? आजी क्षीण आवाजात बोलत होत्या. आजी आजारी पडल्यापासून त्यांचा आवाज खूपच क्षीण झाला होता. आजी, तू बरी आहेस ना? सुमित त्यांच्या डोक्याला आणि हात लावून पाहत होता. हो रे बाळा, मी बरी आहे. पण तू दोन दिवस कुठे गेला होतास? मला भेटायला आला नाहीस. त्या सुमितच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या, अगं आजी, दोन दिवस थोडा कामात बिझी होतो आणि त्यानंतर तुझ्या नातसुनेला बाहेर फिरायला घेऊन गेलो होतो. त्यांचं बोलणं ऐकून आजीच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. तेवढ्यात धनश्री पण आत आली. ती पुढे येऊन आजीच्या दुसऱ्या बाजूला बसत म्हणाली, आजी कशा आहात तुम्ही? मी बरी आहे, पण आज तुम्ही दोघे सोबतच आला आहे म्हणजे नक्कीच काहीतरी कारण असणार. त्या दोघांच्या चेहऱ्याकडे पाहत उत्सुकतेने म्हणाल्या, हो आजी, तुझ्या सुनेला गावी जायचं आहे. धनश्रीने पटकन सुमितकडे पाहिलं. हो ना? सुमित तिच्याकडे पाहून भुवया उंचावत म्हणाला. तिने लाजून नजर झुकवली. आजी मात्र हा नजरेचा खेळ पाहत होत्या. आजींच्या म्हाताऱ्या डोळ्यांना पण आज त्या दोघांच्या नजरेतलं वेगळेपण दिसत होतं आणि ते पाहून त्या पण खूप सुखावल्या होत्या. तिला गावी राहायला आवडतं तर मग जा ना तिला घेऊन, आजी म्हणाल्या. अगं आजी, पण तुझी तब्येत, तुझा आवाज बघ किती खोल गेला आहे. सुमित काळजीने आजीकडे पाहत म्हणाला. अरे सोमू बाळा, माझी काळजी नको करू, मी बरी आहे. एक सांगू का? एक सांगू, तुम्ही दोघे आजपर्यंत माझ्याकडे कितीतरी वेळा आलात, माझ्याशी बोललात, पण मला नेहमी तुमच्या दोघांच्या नात्यात काहीतरी उणीव भासत होती. पण आज तुम्ही तुम्हा दोघांचे आनंदी चेहरे पाहून मला खूप बरं वाटलं बघ. आणि आता तू माझ्यासाठी तिला गावी घेऊन जाणार आहेस तरच मला बरं वाटेल, नाहीतर मग मी अशीच आजारी राहीन हां. आजी अंगात उसणं अवसान आणत त्याच्यावर आवाज चढवून म्हणाल्या. त्याला मात्र आजीचा वाढलेला आवाज ऐकून बरं वाटलं. आजी, आम्ही परत येईपर्यंत तू तुझ्या तब्येतीची काळजी घेणार आहेस आणि तू ठणठणीत बरी होणार आहेस, मला शब्द दे.
सुमित आजीच्या कुशीत शिरत म्हणाला. धनश्री मात्र भावूक होऊन दोघांचं बोलणं ऐकत होती. आजींचं आणि सुमितचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. ती पण दुसऱ्या बाजूने त्यांच्या कुशीत शिरली. धनुबाळा, माझा सोमू खूप हळव्या मनाचा आहे ग, काळजी घे त्याची. आजी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. धनश्रीने आजींचा हात हातात घेत मानेनेच होकार दिला. सोमू बाळा, तुम्ही येईपर्यंत मी माझी काळजी घेईन, आजी आनंदाने म्हणाल्या. दोघांनी मिळून आजींना वाकून नमस्कार केला. सुखी रहा बाळांनो, म्हणत आजींनी दोघांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. तसं सुमितने उठून आजींच्या कपाळावर ओठ टेकवले. आजी पण आनंदाने दोघांकडे पाहत होत्या. आजींच्या डोळ्यात आज निराळी चमक आणि अतीव समाधान दिसत होतं. दोघे आजींचा निरोप घेऊन बाहेर आले. इकडे काशीरामने बॅगा गाडीत नेऊन ठेवल्या होत्या. त्यानंतर दोघे पण सर्वांचा निरोप घेऊन जायला निघाले. अरे सुमितदा, मी पण येतोय, थांब जरा, म्हणत प्रिया जिन्यावरून खाली आली. गप्प, नौटंकी करू नको, सुमित म्हणाला. धनश्रीने वैशाली आणि आत्यांना नमस्कार केला. प्रिया, काळजी घे, ती प्रियाची गळाभेट घेत म्हणाली. बरं चल, नाहीतर ती प्रिया आपल्या मागे लागेल आणि मग तिला पण घेऊन जावं लागेल, सुमित प्रियाला चिडवत म्हणाला. जा, मला काही गरज नाही तुमच्या मागे लागायची. मला जायचं असेल तर माझ्यासाठी मी स्पेशल गाडी घेऊन जाईन, प्रिया सुमितला वाकुल्या दाखवत म्हणाली. त्यानंतर सर्वांचा निरोप घेऊन दोघे पण गाडीत बसले. काय मग आत्याबाई, तुमची चिंता मिटली ना आता? वैशाली त्या दोघांना निरोप देऊन आत येत आत्यांकडे पाहत म्हणाल्या. हो ग वहिनी, दोघे सोबत किती खुश आहेत, बरं वाटलं. मग मी म्हणाले होते ना, हळूहळू सर्व ठीक होईल. पण आत्या यांना गावी गेल्यानंतर अजून एक सरप्राईज मिळणार आहे. काय ग वहिनी, कसलं सरप्राईज? आणि अशी कोड्यात का बोलतेस? आत्या प्रश्नार्थक मुद्रेने वैशालीकडे पाहत म्हणाल्या. अहो आत्या, लताताई आणि दादासाहेब इकडे यायला निघाले आहेत. काय म्हणजे, मला जरा नीट सांग ना, आत्याबाई चकित होत म्हणाल्या. अहो, मी ताईंना रात्री फोन करून सुमित धनश्री तिकडे येत आहेत म्हणून सांगितलं होतं आणि मगाशी लताताईंचा फोन आला होता की ते इकडे यायला निघालेत. अगं पण हे तिकडे जात आहेत आणि मग ते का इकडे येत आहेत? तुला ठाऊक होतं तर मग या दोघांना कशाला जाऊ दिलंस?
आता हे दोघे काय करतील तिकडे जाऊन? ते जे करायचं ते करतील. वैशाली गालातच हसत म्हणाल्या. काय गं वहिनी, तू पण सारखं आपलं कोड्यात बोलतेस. मला तर तुझा असा कोड्यात बोलण्याचा अर्थ पण लागत नाही बाई. मला समजेल अशा भाषेत नीट सांग ना. आत्या वैतागून म्हणाल्या. अहो आत्या, थांबा थांबा, जरा श्वास तरी घ्या. माझं बोलणं तरी ऐकून घ्या. या दोघांना तिथे एकांत मिळावा म्हणून दादांना ही कल्पना सुचली, म्हणून ते दोघे अक्काला सर्व समजावून इकडे यायला निघालेत. असं होय, मी तर थोड्या वेळासाठी घाबरलेच. बरं चला, आईकडे जाते मी म्हणत वैशाली आजींच्या रूममध्ये गेल्या. इकडे सुमित धनश्री मजेत गप्पा मारत प्रवास एन्जॉय करत होते. हे धनश्री, आपण मागच्या वेळी गावी निघालो होतो तेव्हाच काही आठवते का तुला? हो तर, ते मुद्दाम मला त्रास देत होतास ते आठवते की. खरंच मला तेव्हा खूप झोप आली होती आणि तू मुद्दाम एफ एम चालू करून माझं डोकं उठवत होतास. मुद्दाम वगैरे काही नाही बरं का. मी जेव्हा ड्रायव्हिंग करत असतो तेव्हा मला कोणी गाडीत झोपलेलं आवडत नाही. समोरच्याला झोपलेलं पाहून मग मला पण झोप येते. हो का? मग आता मी झोपते, धनश्री डोळे मिटून घेत म्हणते. मग मी पण कार बाजूला उभी करतो आणि झोपून घेतो, चालेल ना? मग संध्याकाळी घरी पोचायला उशीर होईल आणि मग सगळ्यालाच उशीर होईल. तो ती तो तिच्या थोडं जवळ येत डोळ्यात पाहून म्हणतो, अरे अरे समोर पाहून ड्राईव्ह कर ना. तू आहेस ना, तुझ्यावरून नजर हटवून समोर पाहूच वाटत नाही. गप, नौटंकी कुठला. धनश्री तोंड वाकडं करत म्हणाली. सुमित, आज आजी किती खुश होत्या ना आपल्या दोघांना एकत्र पाहून. हम्म, तरीही हा कोण जाणे, पण पहिल्यांदा मी आजीच्या जवळ जाऊन बसलो तेव्हा मला तिची तब्येत ठीक नसल्यासारखं वाटलं. पण तीच नंतर जा म्हणाली म्हणून, नाहीतर मला तर तिला असं सोडून येऊच वाटत नव्हतं. सुमितला अजूनही आजीची काळजी वाटत होती. सुमित, तुझ्यावर त्यांचा खूप जीव आहे. तुला आनंदी पाहून त्या त्यांचं दुःख विसरून गेल्या असणार. तुझ्याविषयी बोलताना तर त्या किती खुश होऊन बोलतात. सारखं आपलं माझा सोमू असा आहे आणि माझा सोमू तसा आहे त्यांचं सुरू असतं. मला तर किती आणि काय काय सांगत राहतात. तुला त्या सोमू बोलतात ना ते खूप आवडतं मला. मी पण तुला आता सोमू बोलणार, चालेल ना? धनश्री त्याच्याकडे पाहून डोळे मिचकावत म्हणाली. बोल ना, तो म्हणाला. खरं ती म्हणाली, बोल गं, तुला आवडेल ते तू मला बोलू शकतेस. कारण एकुलती एक लाडाची बायको आहेस म्हटल्यावर. तो डोळे मिचकावत म्हणाला. आणि इतरांना काय चार चार बायका असतात का?
ती डोळे मोठे करत एकमेकांची मस्करी करत त्यांचा प्रवास सुरू होता. थोड्या वेळाने त्याने एफ एम चालू केला. जुन्या रोमँटिक गाण्यांचा दोघे पण आनंद घेत होते. सुमित तर मुळातच रोमँटिक पर्सन होता. त्यात ही अशी गाणी चालू होती म्हटल्यावर तर तो गाण्यांचा पुरेपूर आनंद घेत होता. तो पण मोठ्याने गाणी गात होता. धनश्री पण त्याला एवढं खुश पाहून आनंदी होती. त्यांचं गाणं म्हणणं असो किंवा स्टेअरिंगचा तबला बनवून तो वाजवणं असो, ती पण एन्जॉय करत होती. आधीच संपून पुढचं गाणं सुरू झालं.